नमस्कार मित्रांनो, माझ्या या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला चांगले यश मिळाले आहे. त्यानंतर महायुतीतील मंत्रिमंडळसुद्धा जाहीर झाले आहे. आपण आता वाट बघतोय ती पालकमंत्रीपदाची. चला तर मग बघूया कोण आहेत पालकमंत्री. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांचे संभाव्य पालकमंत्री कोण असतील हे आपल्या अत्यंत विश्वसनीय सूत्राच्या सर्वेकडून ही नावे समोर आली आहेत.
मुंबई या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गणेश नाईक. मुंबई या उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री असणार आहेत मंगलप्रभात लोढा. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री असणार आहेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पालघरचे पालकमंत्री हे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक असतील असे सर्वेचा अंदाज आहे. रायगडचे पालकमंत्री कोण असतील तर भरतशेठ गोगावले आणि आदिती तटकरे यांच्यात चुरस आहे, पण भरतशेठ गोगावले हे पालकमंत्री असतील. रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत उद्योगमंत्री हे असणार आहेत, यात काही शंका नाही. सिंधुदुर्गचे पालकमंत्री माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे सुपुत्र नितेश राणे हे असतील असा स्थानिक सर्वेचा अंदाज आहे. साताऱ्याचं पालकमंत्रीपद शिवेंद्रराजे भोसले यांना हे पालकमंत्रीपद मिळू शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. जयकुमार गोरे हे पण ह्या पालकमंत्रीपदाच्या शर्यतीत आहेत, पण शिवेंद्रराजे भोसले यांना हे पालकमंत्रीपद मिळू शकतं. तर कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना मिळू शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील पालकमंत्रीपद चंद्रकांतदादा पाटील यांना मिळण्याची शक्यता आहे असा प्राथमिक अंदाज दर्शवला जात आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर यांचं पालकमंत्रीपद संजय शिरसाट यांना मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांना मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आकाश फुंडकर यांना मिळण्याची वर शक्यता वर्तवली जात आहे. नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे संजय राठोड यांना मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या त्यांच्याकडे जलसंधारण खाता आहे. परभणी जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे मेघना बोर्डीकर यांच्याकडे जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बीड पंकजा मुंडे व Dhananjay Munde यांच्यात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. Dhananjay Munde यांचं संतोष देशमुख प्रकरणात नाव आल्यामुळे पंकजा मुंडे यांना संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लातूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दत्तामामा भरणे क्रीडा मंत्री यांना मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. तसेच हिंगोली जिल्ह्याचं मन पालकमंत्रीपद हे माधुरी मिसाळ यांना मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच धनगर समाजाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांना राहिलेले रिक्त मंत्रिपद देऊन सांगलीचे पालकमंत्रीपद देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजेच हे जे प्रमुख वीस जिल्हे आहेत यातील पालकमंत्रीपद संभाव्य कोणाकडे असेल याबद्दल आपण व्हिडिओ बनवला आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही कमेंट करून सांगा.
आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. उर्वरित सोळा जिल्ह्यामध्ये कुणाला पालकमंत्रीपद मिळेल किंवा यामध्ये काही बदल होईल हा आपल्याला बघावं लागणार आहे. जिल्ह्यातील महत्त्वाचं पद म्हणजे पालकमंत्रीपद आहे. कलेक्टरनंतर पालकमंत्रीपद हे सर्वात महत्त्वाचं पद असतं. जे पालकमंत्रीपद आहे त्यात पूर्ण जिल्ह्याचा कारभार आणि जिल्ह्यावर नियंत्रण ठेवणं हे पालकमंत्र्याचं काम असतं. जिल्ह्यातील योजना पूर्ण करण्याचे काम पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्याचं असतं. राज्यातील वीस जिल्ह्यातील पालकमंत्रीपद हे ह्या नेत्यांकडे राहतील असा प्राथमिक अंदाज आहे. दोन तीन दिवसात पालकमंत्री पदाचा धुरा प्रत्येक नेत्यांकडे सोपवला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी व उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. पालकमंत्री पदाचा दोन तीन दिवसात विस्तार तर होणारच आहे. पण आपण बड बनवलेला संभाव्य पालकमंत्र्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्राला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.